कुसुमं वर्णसम्पन्नं गन्धहीनं न शोभते, न शोभते क्रियाहीनं madhuram vachanam tatha. या श्लोकाचा मराठी अर्थ आपण समजावून घेऊयात. कुसुमं वर्ण संपन्नम, कुसुमम म्हणजे पुष्प, वर्ण संपन्नम, वर्ण म्हणजे रंग, कुसुममचा अर्थ होत असतो फूल आणि वर्ण म्हणजे रंग, संपन्न म्हणजे प्राप्त असलेले. बघा, फुलाला कितीही रंग प्राप्त असले परंतु गंधहीनम न शोभते, परंतु त्या फुलाला जर सुगंधच नसेल तर न शोभते, तर ते फूल शोभून दिसत नाही. कुसुमं वर्णसम्पन्नं गंधहीनम न शोभते म्हणजेच फुलाला कितीही रंग प्राप्त असले परंतु जर त्याला सुगंधच नसेल तर ते फूल शोभून दिसत नाही. न शोभते क्रियाहीनम madhuram vachanam tatha, तथा म्हणजे त्याचप्रमाणे. आता इथे फुलाची उपमा, पुष्पाची उपमा ही माणसाला दिलेली आहे, मनुष्याला दिलेली आहे. बघा काय म्हटलेलं आहे, न शोभते असा मनुष्यसुद्धा शोभून दिसत नाही जो कसा असेल, क्रियाहीन असेल. आणि madhuram vachanam, madhuram vachanam म्हणजे गोड बोलणारा. बघा, माणूस कितीही गोड बोलत असला परंतु तो जर क्रियाच करत नसेल, कोणतंही कार्य करत नसेल तर तो मनुष्यसुद्धा न शोभते, शोभून दिसत नाही. आपण पुन्हा एकदा बघूया. तथा म्हणजे त्याचप्रमाणे मनुष्य मधुरम वचनम, मनुष्याचे वचन बोलणे कितीही गोड असले परंतु तो कसा असेल, क्रियाहीन असेल, म्हणजे कोणतंही कार्य करत नसेल तर तो मनुष्यसुद्धा शोभून दिसत नाही. श्लोकाचे उच्चारण पुन्हा एकदा बघूया. कुसुमं वर्ण संपन्नं गंधहीनं न शोभते, न शोभते क्रियाहीनं madhuram vachanam tatha. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.